नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता एव्ही नाईन एक्सप्रेस. मित्रांनो, दोन हजार चौदाच्या अगोदर उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार सत्तावीस वर्ष नव्हतं. हे त्याच्या अगोदर राजनाथ सिंग असतील किंवा कल्याण सिंग असतील, असे मुख्यमंत्री होऊन गेलेले, पण त्यांना कधी बहुमत मिळालं नाही. मग कधी मायावतींचा पाठिंबा तर कधी समाजवादीचा पाठिंबा, अशा प्रकारचं इथं समीकरण आपल्याला उत्तर प्रदेशमध्ये पाहायला मिळायचं. आणि मायावतीसुद्धा जे काही दोन तीन वेळा उत्तर प्रदेशमध्ये मुख्यमंत्री झाल्या त्या भारतीय जनता पार्टीच्या पाठिंब्यावर झाल्या. आणि अनेक वेळा असं ठरायचं की अडीच अडीच वर्ष, मग मायावती अडीच वर्ष किंवा भारतीय जनता पार्टी अडीच वर्ष, आणि मायावतीचा टर्म संपला की मायावती युती तोडायच्या, अशी परिस्थिती आपण उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा पाहिली. समाजवादीची तीच परिस्थिती आहे. समाजवादीला सुद्धा अनेक वेळा मुलायम सिंगांना सुद्धा भारतीय जनता पार्टीने पाठिंबा दिलेला. पण मुलायम सिंगांचं राजकारण आता ते हयात नाहीये. मुलायम सिंगांचं राजकारण केवळ एक यादव त्यांची जी काही वोट बँक आणि मुस्लिम वोट बँक यांच्यावरच आधारित, त्याच्यावरच त्यांनी एकदा पूर्ण बहुमताचं सरकारसुद्धा बनवलं होतं. म्हणजे दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कार्यकाळामध्ये अखिलेश यादव मुख्यमंत्री होते आणि पूर्ण बहुमताचं सरकार उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पक्षाचं होतं. खरं तर त्यावेळेस अक्षरशः सात आठ दहा खासदार सुद्धा उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टीचे नव्हते. मायावती, काँग्रेस आणि समाजवादी पक्ष आणि जेमतेम परिस्थिती सात आठ दहा खासदारांपर्यंत भारतीय जनता पार्टीची आपल्याला उत्तर प्रदेशमध्ये पाहायला मिळायची. पण देशाचं नेतृत्व किंवा देशाचं राजकारण करायचं असेल तर उत्तर प्रदेशमधून जावं लागतं, कारण उत्तर प्रदेश हा जवळजवळ पंचवीस सव्वीस कोटी जनतेचा किंवा लोकसंख्या असलेला एक प्रदेश आहे, सर्वात मोठा प्रदेश आहे. या उत्तर प्रदेशमध्ये लोकसभेच्या ऐंशी जागा आहेत आणि ऐंशी पैकी जास्तीत जास्त जागा ज्या पक्षाला मिळतील त्याचं सरकार दिल्लीमध्ये देशाचं सरकार स्थापन होण्यासाठी मदत होते. आणि म्हणून मग भारतीय जनता पार्टीने उत्तर प्रदेशामध्ये लक्ष घालायचं ठरवलं, अमित शहांना प्रभारी केलं आणि इच्छित असा लाभ सुद्धा आपल्याला उत्तर प्रदेशमध्ये मिळताना आपल्याला पाहिला. जवळजवळ ऐंशी पैकी त्र्याहत्तर सीट दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात उत्तर प्रदेशमध्ये आपल्याला मिळाल्या होत्या आणि पूर्ण बहुमताचं सरकार दिल्लीमध्ये दोन हजार चौदाला स्थापन झालं. नरेंद्र मोदी पहिल्यांदा पंतप्रधान झाले. पण दिल्लीमध्ये जरी किंवा केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं, पण उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पक्षाचं सरकार होतं बारापासून सतरापर्यंत. भारतीय जनता पार्टीने अखिलेश यादवांची जी काही सत्ता आहे ती हिरावून घेतली आणि इथं आदित्यनाथ योगी हे मुख्यमंत्री झाले. पंतप्रधानांनी त्यांचं अचानक नाव घेऊन त्यांना पंत मुख्यमंत्री केलं. आता हा सगळा इतिहास आपल्याला पाठीमागचा आहे, माहिती आहे. सतरा ते बावीस, आता दोन हजार बावीसला सुद्धा योगींचंच परत बहुमत मिळालं. थोड्याफार जागा कमी आल्या पण पूर्ण बहुमत भारतीय जनता पार्टीला मिळालं. आता इथं दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री असा कारभार चालू आहे आणि जवळजवळ दहा वर्षापासून अखिलेश यादव विरोधी पक्षात आहे. मायावतीचा इथं जवळजवळ राजकीय इतिहास संपलाय. काँग्रेस परत इथं जी काही पाठीमागे गेली होती, काँग्रेस ऐंशी पैकी एक सीटवर आली होती, तिथं आता काँग्रेस अक्षरशः दहा बारा सीटवर आली. आणि मग ही कशी परिस्थिती तयार झाली, काय झाली? अखिलेश यादवांचं राजकारण सगळा काही खोटा नॅरेटिव्ह, मग लोकतंत्र खतऱ्यात, लोकशाही धोक्यात, दलितांचं पिछडा, गोरगरिबांचं आरक्षण धोक्यात. चारशे जागा जर निवडून आल्या तर गरिबांचं आरक्षण जाईल. आणि मोठ्या प्रमाणामध्ये उत्तर प्रदेशामध्ये मुस्लिम मतदार असल्यावर मुस्लिमांनी सुद्धा आमचा राईट जाईल किंवा इथं सी ए येणार आहे, एन आर सी येणार आहे किंवा समान नागरिक कायदा येईल, तीन तलाकचा कायदा, यस विरोधी कायदा आणला.
किंवा महिलांच्या विषयी जे काही बिल आणलं वीस टक्क्याचं, या सगळ्या गोष्टीचा इम्पॅक्ट झाला आणि हे लोक सातत्याने वारंवार खोटं बोलत राहिले. त्याचा परिणाम उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा झाला आणि मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तुष्टीकरण झालं. एकत्रित मुसलमानांनी येऊन अक्षरशः दारं कड्या वाजून एक एक मत सुद्धा घरातून बाहेर काढलं. कुठेही ऊन वारा जे काही नैसर्गिक आपत्ती असेल ती पाहिली नाही, अक्षरशः सुट्ट्या काढल्या. विदेशातून सुद्धा मुस्लिम मतदार एकत्रित देशामध्ये येऊन त्यांनी मोदी विरोधात, भारतीय जनता पार्टी विरोधात मतदान केलं. आणि तेच आपले जे काही हिंदू मतदार आहे ते सुस्तावलेले, त्यांना ऊन लागत होतं, त्यांना बायकांबरोबर सुट्ट्या घालवायच्या होत्या, त्यांना मतदानात इंटरेस्ट नव्हता, कारण त्यांना आत्मविश्वास होता, जादाचा आत्मविश्वास होता की मोदी है तो मुमकिन है, मोदी तर पंतप्रधान होणारच आहे आणि आपल्याला मताची कराय करायची काय गरज आहे. अशी परिस्थिती उत्तर प्रदेशामध्ये आली. आणि काही जे काही घरभेदी पण असतात त्यांनी सुद्धा भारतीय जनता पार्टीच्याच पाठीत खंजीर खुपसून अनेक काही ज्या काही रणनीत्या असतात पक्षाच्या त्या लिकेज केल्या, त्याचा फटका सुद्धा भारतीय जनता पार्टीला उत्तर प्रदेशमध्ये बसला. पण आपल्याला तो पूर्व इतिहास सांगायचा याचा गरज इतकीच की आज जी काही परिस्थिती आहे उत्तर प्रदेशामध्ये योगी आदित्यनाथांचं योगींचं सरकार आहे आणि कायदा आणि सुव्यवस्था इथं एक नंबरची आहे. प्रत्येक राज्याच्या जनतेमधला असा विश्वास आहे किंवा प्रत्येक राज्याच्या जनतेला असं वाटतंय की आम्हाला योगी सारखा मुख्यमंत्री पाहिजे. अपराध्याला चोवीस तासात शिक्षा, अपराध्याचं जे काही जात असेल मग तो कोणत्याही जातीचा असो, तो हिंदू असो, मुसलमान असो, शीख असो, पारसी असो, दुनिया असो, ज्याने गुन्हा केलाय त्याला शिक्षा झालीच पाहिजे. या नीतीवर अपराधाला शिक्षा होते. त्याचं जे काही समजा संपत्ती असेल ती संपत्ती जर बेकायदा असेल ती त्याचं सुद्धा चोवीस तासात डिमोलेशन करतात. आता हायकोर्टाने काही किंवा सुप्रीम कोर्टाने काही काय आदेश दिलाय की एक ऑक्टोबर पर्यंत अशा अशा पद्धतीचं बुलडोजर ॲक्शन करू नका, पुढचा आदेश येईपर्यंत. तसं बुलडोजर ॲक्शनवर कुठलाही सुप्रीम कोर्टाने रोख लावली नाही, ती फक्त खाजगी याच्यावर लावली. बाकी तुम्ही सार्वजनिक ठिकाणी काही अतिक्रमण कराल, रस्त्यावर कराल, रेल्वेच्या याच्यात कराल किंवा अन्य सार्वजनिक ठिकाणी कराल तर तिथं तुमच्यावर ॲक्शन होणारच आहे. आणि ज्या काही गोष्टी एन्काउंटरच्या असतील, मग तुम्ही अत्याचार करणार, दुनिया करणार, या सगळ्या गोष्टीवर तुमच्यावर कारवाई होईलच. पण राजकारण थांबत नाही. कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती चांगली आहे ही लोकांना पावत नाही, अखिलेश यादवांना सुद्धा पावत नाही. ज्या ज्या ठिकाणी समजा एखाद्या ठिकाणी नाबालिकचा बलात्कार झालाय, अक्षरशः त्या मुलीला दिवस गेले आणि समाजवादीचा नेता यामध्ये सापडलाय आणि अखिलेश यादव म्हणतात की डीएनए करा, दुनियाच करा, नार्को टेस्ट करा. म्हणजे आजची कंडिशन अशी आहे की अखिलेश यादव हे अपराध्याबरोबर असतात आणि अपराध्याची जात पाहून राजकारण करत असतात. मग आता चोरांची जात पाहायची, पोलिसांनी काय एन्काउंटर करताना काय त्याला जात विचारायची का? या अशा पद्धतीनं हे सगळं राजकारण अखिलेश यादव आपण खेळताना पाहत. पीडीए पीडीए करायचं, मग पिछडा, दलित आणि अल्पसंख्याक यांच्या जीवावर दोन हजार चोवीस मध्ये सदतीस जागा अखिलेश यादवांनी निवडून आणल्या. आता त्यांना असं वाटतंय की आपला काही चमत्कार झालाय का? पण चमत्कार त्यांचा झाला नाही, मायावतीने ताकद लावली नाही आणि काँग्रेस आणि समाजवादी एकत्र आल्यामुळं आणि मोठ्या प्रमाणामध्ये चारशे पारचा नारा आणि आरक्षण धोक्यात, मुस्लिमांचा मतदानाचा राईट धोक्यात, अशा प्र अशा पद्धतीचं खोटं, धादांत खोटं राहुल गांधी, अखिलेश यादव यांच्याकडून पसरवण्यात आलं. त्याच्यामुळं यांना ज्या जागा मिळाल्या. ही चूक भारतीय जनता पार्टीच्या सुद्धा लक्षात आली की आपल्याला या यांच्या सगळं खोटं खोडण्याचं आपल्याला जमलं नाही, यांना काउंटर करण्याचं जमलं नाही. आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे काही गाढव नेते असतील, मूर्ख कार्यकर्ते असतील, त्यांनी पण सांगितलं की आम्ही आरक्षण घालवणार आहे आणि आम्ही दुनिया करणार आहे. त्याचा फटका सुद्धा बसला.
खरं तर योगींनी काय म्हटलंय बघा की हे समाजवादी पक्ष, समाजवादी पक्षाचे नेते हे माफिया होऊ राहिले की काय, हे गुंडांची टोळी बनते का, अशी परिस्थिती यांची झाली आहे. बघा योगी काय म्हणतात ते.
आपने देखा होगा पिछले कुछ दिनों में जितने भी जितने भी दरिंदे पकड़े जा रहे हैं, बेटी की सुरक्षा के साथ खिलवाड़ करने वाले, इनके संबंध समाजवादी पार्टी से ही सबके संबंध हैं। यानी समाजवादी पार्टी इन दरिंदों का आज एक गैंग बन चुका है। और यह इन दरिंदों को, चाहे वह अयोध्या में समाजवादी पार्टी के नेता के द्वारा एक निषाद, गरीब निषाद बेटी के साथ किया गया व्यवहार रहा हो, या इनका नवाब ब्रांड कन्नौज का नवाब ब्रांड हो, ये सभी आज समाजवादी पार्टी की पहचान बन चुकी है। लेकिन मैं आपको आश्वस्त करने के लिए आया हूं, ये डबल इंजन की सरकार समाजवादी पार्टी के इस मॉडल को पूरी तरह ध्वस्त करने का काम करेगी। बेटी की सुरक्षा हो या व्यापारी का सम्मान, या फिर आम किसान या जनता जनार्दन की सेवा के लिए किए जा रहे प्रयासों में इनके द्वारा जो बैरियर लगा करके अव्यवस्था पैदा करने का कुत्सित प्रयास हो रहा है, इसको एक झटके में उखाड़ने का काम करेगी। और ये डबल इंजन की सरकार आज उसी मजबूती के साथ काम कर रही है।
तेव्हा योगींच्या मते अखिलेश यादव फक्त अपराध्याची जात बघतात आणि अपराध्यांना संरक्षण, अपराधी कसा वाचला पाहिजे, मग ज्यांच्यावर अत्याचार झालाय, ज्यांचा कोणाचा मर्डर झालाय, ज्यांच्यावर बलात्कार झालाय, त्या पीडितांच्या घरी कधी अखिलेश यादव गेले नाही. पण अपराधी असेल तर त्या अपराध्याच्या घरी जाऊन त्याचा महिमामंडन करण्याचं काम आपण अखिलेश यादवांकडून पाहिलं. आणि अखिलेश यादव नेहमी अपराध्याबरोबर आहे हे सुद्धा आपल्याला दिसतंय. आणि आज अशी कंडिशन आहे की समाजवादी पक्ष हा माफिया, गुंड आणि बदमाश लोकांच्या बरोबर राजकारण करताना बघतोय आणि यांना वाचवण्यामध्ये अखिलेश यादवांना इंटरेस्ट आहे. कोणाच्यावर अन्याय झाला, कोणाच्या कोणाच्या घरी चोरी झाली, कोणाचा मर्डर झालाय, कोणाचा बलात्कार झालाय, त्यांना न्याय देण्यासाठी अखिलेश यादव पुढे येत नसून अखिलेश यादव फक्त उत्तर प्रदेशामधील जी काही अपराधी असतील, माफिया असतील, गुंड असतील, मग ते कोणत्याही जातीचे असतील, त्यांचे एन्काउंटर झाले असतील, कोणाच्या टंगड्यावर गोळी लागली असेल, कोणाचं घर पाडलं असेल, पण त्यांनी असे घाणेरडे अपराध केलेले, सरकारने त्यांच्यावर कारवाई केली असेल, पण अखिलेश यादव मात्र त्यांच्या न्यायासाठी लढताना आपण पाहतोय. ॲक्च्युली जे काही पीडित आहेत त्यांच्या न्यायासाठी अखिलेश यादव यादव लढत नाही. त्यामुळं अखिलेश यादव थोड्याच दिवसात उत्तर प्रदेशमधून सुद्धा बदनाम होतील, कारण गोरगरिबांची लढाई आजही उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथ लढताना दिसतात आणि कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती अतिशय उत्तम आहे. पण यामध्ये सुद्धा लोक मिठाचे खडे टाकत असतात, रॉकेल टाकत असतात. हे लोकांनी लक्षात घ्यावं. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.